खासदार साहेब, आज देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आहे, पण नगर जिल्ह्याच्या जनसामान्य माणसांचं जे प्रश्न आहे त्याचा अर्थसंकल्प तुम्ही उद्या सादर करणार.
मी 2 दिवस झाले पोलीस प्रशासनातील 2% म्हणतो जबाबदारीने, 2% पोलिसांमुळं काही अधिकाऱ्यांमुळं जे नगर जिल्ह्यातलं जे गुन्हे अन्वेषण शाखा आहे विशेष करून आणि सायबर सेल त्या माध्यमातून अनेकांची लूट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे खाकी वर्दीतले गुंडा राज म्हणतो ना, तो राज आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज देशाचं अर्थसंकल्प सादर झालं, उद्या आम्ही याच विभागातील आमच्या हातात ज्या माहित्या आल्या, 100% नाही माहिती आली आम्हाला, पण जेवढी आम्हाला 60-70% माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि जी माहिती आम्हाला गोळा झाली तिचा उद्या अर्थसंकल्प आम्ही जाहीर करणार आहे. कारण हे तक्रारीद्वारे कळालं ना, 2-4 हजार लोकांनी तक्रारी आणून दिल्या इथं आणि त्यांची कशी लूट चालती त्याचे पण आमच्याकडे तक्रारी आणून दिल्या. त्याचा अर्थसंकल्प आम्ही पोलीस विभागाचा अर्थसंकल्प उद्या जाहीर करणार आहे.
साधारणतः किती कोटींचा अर्थसंकल्प आहे काय?
नाही, ते सस्पेन्स
ते उद्याच कळेल.
काल उद्या.
बॅग घेऊन बजेटमध्ये
हां, आता काही आमचे अधिक ज्या ज्या लोकांची लूट केली ना त्यांना मी सांगितलं उद्या आपल्याला अर्थसंकल्प मांडायचा आहे, उद्या कोट घालून सुटकेस बिटकेस घेऊन या असं सांगितलं. बघू आता येतो म्हणलेत आमचे, विशेष करून सोनार व्यापारी म्हणले आम्ही सुटकेस घेऊन येतो अर्थसंकल्प मांडायला, कोट पण घालून या म्हणले.